भिवंडी तालुक्यातील सोनाळे गाव येथे महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये प्रवचन, भजन, कीर्तन त्यासोबतच काल्याच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. काल्याच्या कीर्तनाला देखील ग्रामस्थांनी मोठी उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्वच नागरिकांनी काल्याच्या कीर्तनाचा आस्वाद घेतला. विशेष म्हणजे हबप सुनील महाराज भगत यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सर्व उपस्थित वारकरी भक्तांचे मन मंत्रमुग्ध करून सोडले. यावेळी मोठ्या उत्साहामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्सव सोनाळे ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील आयोजक कमिटीच्या वतीने करण्यात आले.
हा जो पालखी सोहळा आहे आपल्या सोनाळे गावामध्ये, सोनाळे घोळगाव गावामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव आहे तो गेली 35 वर्षापासून साजरा होतोय. म्हणजे 35 वर्ष आपण हा पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न करतोय. या अगोदर आमचे जे ज्येष्ठ सर्व हरिभक्त पारायण होते, महाराज मंडळी, चरपट महाराज पाटील असतील किंवा मोतीराम महाराज असतील, भगवान महाराज असतील, पुंडलिक महाराज असतील, हे सगळे या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम करायचे. पण गेल्या 2 वर्षापासून जय भोलेनाथ ग्राम उत्सव मंडळ सोनाळे घोळगाव यांनी हा कार्य हाती घेतलेला आहे आणि खूप सुंदररित्या पालखीचं आयोजन. आम्ही यावर्षी असं ठरवलं की आपण शिव महापुराण कथेचं आयोजन करूया. म्हणजे 34 वर्ष कीर्तन सोहळा असायचा, पण सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन असं ठरवलं की आपण थोडंसं वेगळं काहीतरी करू आणि म्हणून यावर्षी आम्ही सुनील महाराज भगत यांची शिव महापुराण कथेचं आयोजन केलं होतं आणि खूप चांगलं सहकार्य खूप लोकांचं लाभलेलं आहे आणि लोकांना ही कथा सुद्धा आवडलेली आहे. त्याच्यामुळे सहभाग सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होता. आमचा ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे हद्दीतील एलकुंदे, वालशिंद गावं आहेत. या गावातून आणि परिसरातील रानुली, ठाकूरपाडा वगैरे असेल, टेमगरपाडा असेल, या संपूर्ण परिसरातून लोक ही कथा ऐकण्यासाठी येत होती. म्हणजे जी उपस्थिती आतापर्यंत 200 लोकांची असायची, तिथे आज 500 लोकांची उपस्थिती आम्हाला दिसून आलेली आहे. म्हणजे सहभाग हा उत्तम दिसतोय. शिवरात्री उत्सव जो आहे तो आपल्या परिसरातील बऱ्याच गावामध्ये सध्या चालू आहे. म्हणजे सरवलीपाडा असेल किंवा शिवनगर वगैरे आहे, देवरुंग या ठिकाणी चालू आहे. आम्ही बऱ्याच म्हणजे आपले आमदार, खासदार वगैरे होते, सगळ्यांना आमंत्रित केलं होतं. आपल्या परिसरातील जे प्रतिष्ठित मान्यवर आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आयोजित केलं होतं. आजच या ठिकाणी आदरणीय यशवंतजी सोरे साहेब येऊन गेलेले आहेत, बाळारामजी चौधरी साहेब येऊन गेलेले आहेत, करसनजी ठाकरे साहेब येऊन गेलेले आहेत. जे अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. आहे कारण सध्या आपण जे बघतोय, तरुण पिढी जी आहे सध्याची, ती ह्या म्हणजे आध्यात्मिक गोष्टीपासून कुठेतरी थोडीशी मागे जाते. तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत की संपूर्ण म्हणजे घरातील लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत सगळेच या आध्यात्मिक कार्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजेत. देवाचं कार्य आहे हे आपल्याला सगळ्यांना समजायला पाहिजे. तर त्यानुसार आमचा सगळ्यांचा एक एकत्र येऊन हा उद्देश आहे की संपूर्ण गावातील म्हणजे लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत सगळेच या देवाच्या कार्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजेत आणि आध्यात्मिकता काय असते ते आमच्या सगळ्या तरुणांनाही समजलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळ्यांना आमंत्रित सुद्धा करत असतो. आणि एक विशेष आहे की आमच्या गावातील तरुण मंडळी सहकार्य सुद्धा चांगल्या पद्धतीने करत असतात.
आताच आपल्यासमोर दिनेश सरांनी हे सांगितलं, ते अत्यंत महत्वाचं आहे. मी जरा उशिरा आलो, परंतु माझं सुद्धा स्वतःचं असं म्हणणं आहे की सर्वांनी एकत्र येऊन सार्वजनिक कार्यक्रम हा चांगला करायला पाहिजे. त्याच्याने आपल्याला ऊर्जा मिळते आणि एक समाधान सुद्धा मिळतं की आपल्या गावचं कार्य व्यवस्थित झालं म्हणून. आणि अशा प्रकारे धार्मिक कार्यामध्ये ओढ लागावी, त्याच्याने मुलांवरती संस्कार घडले जातात. आपले कुठले कुठले धर्माचे कार्यक्रम असतात ते त्यांना माहीत पडतात आणि त्याची अत्यंत गरज आहे आणि त्याच्या योगाने आपल्याला समाधान मिळतं हे 100% खरं आहे. कारण आपण त्यावेळेला सगळं विसरत असतो, जे काय घरचं प्रपंच वगैरे सगळं विसरून आणि या कार्यामध्ये रत होतो, ते अत्यंत महत्वाचे आहे. त्यामुळं हे सर्वांनी आत्मसात करावं असं मी सांगून माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाकडी करतो.
माझी वाणी
हिरा चमकण्यासाठी त्याला घासून घ्यावं लागतं. तद्वत समाजासाठी जगा, समाजासाठी मरा, मरावी परी कृती उर्वे उरावे. आतापर्यंत जी पण समाजासाठी धर्मासाठी जी गेली त्यांचंच नाव हेडलिस्टमध्ये आहे, बाकीचं नाही आहे. म्हणून तुम्हाला म्हणतो, कारागृहामध्ये जन्माला आला, वसुदेवाने उचललं, नदी यमुना नदी पार केली. यमुना नदी पार केल्यानंतर बरं का <clears throat> गोकुळामध्ये आणलं. गोकुळामधल्यामध्ये आणल्यानंतर म्हणजे बरं का, दूध पिकत होतं गोकुळामध्ये आणि विकायला कुठं जात होतं? मथुरेत. मग पैलवान कोणाची पोरं होतील? मथुरेवाल्यांची होतील ना, नाही का? हा, मग हे देवाने बघितलं, म्हटलं जे ओरिजिनल आहे. आता तूप कोणाकोणाच्या घरी निघतं ओरिजिनल निघत असेल? तुम्ही श्रीमंत माणसं आणा, 2-3 लिटर दूध आणा. तुम्ही एवढ्यावर कुठे थांबून ठेवला होता? तर भगवान परमात्मा जन्माला आले आनंद. माझी वाणी तुझी भरणे नाम, माझी वाणी तुझे.